आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर शहरातील नामवंत अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद राजूसकर यांच्या मातोश्रींनी कृषी खात्यातून सेवानिवृत्तीनंतर आपल्या घराच्या गच्चीवर परसबाग फुलवून विषमुक्त भाजीपाला, फुलझाडं, फळझाडं आणि कंदमुळांची जोपासना करून दैनंदिन आहारामध्ये विषमुक्त अन्नाचा वापर त्या करतायत. डॉक्टर प्रमोद राजूसकर यांच्या मातोश्री मीना प्रल्हाद राजूसकर या कृषी खात्यामध्ये नोकरी करत होत्या. 10 वर्षांपूर्वी कृषी पर्यवेक्षक पदावरून त्या सेवानिवृत्त झाल्या. कृषी क्षेत्राची आवड असल्यामुळे त्यांनी मिळालेल्या वेळेचा सदुपयोग करून आपल्या घराच्या गच्चीवर परसबाग फुलवली आहे. या ठिकाणी विविध प्रकारचा भाजीपाला, फळझाडं, फुलझाडं त्यांनी लावली आहेत. तर या विषमुक्त भाजीपाल्याचा, फळांचा आपल्या रोजच्या आहारामध्ये त्या उपयोग करतायत. त्यांनी आपल्या परसबागेमध्ये आंबा, चिक्कू, केळी, अंजीर, लिंबू, स्ट्रॉबेरी, सीताफळ आणि द्राक्षांची लागवड केली होती. तर भाजीपाल्यामध्ये वांगे, मेथी, कांदे, लसूण, रताळे, टोमॅटो, हळद, मिरची, हादगा, आळू यांसह भाजीपाला त्यांनी या परसबागेमध्ये घेतला होता. तर गुलाब, जास्वंदी, मोगरा, गुलछडी, गोकर्ण अशी अनेक प्रकारची फुलांची झाडं देखील त्यांनी या ठिकाणी लावली आहेत. प्रत्येकानं आपल्या उपलब्ध असलेल्या जागेमध्ये अशा प्रकारची सेंद्रिय पद्धतीनं भाजीपाला, फळं पिकून विषमुक्त अन्न खावं आणि आपलं आरोग्य सुदृढ ठेवावं, असं आवाहन डॉक्टर प्रमोद राजूसकर आणि त्यांच्या मातोश्री मीना राजूसकर यांनी केलंय.
आंबा आहे, चिक्कू आहे, रताळी आहेत, अजून बेलाचं झाड आहे, अजून वांगी आहेत, मिरच्या आहेत. याला खत म्हणजे आम्ही हे भाजीपाल्याचा कचरा जो निघतो ना, तो आम्ही एका बॅगमध्ये जमा करून त्याचं खत तयार करतो आणि मग ते गांडूळ खत हे असं खत टाकून ते झाडं जोपासतो. म्हणून एवढे हिरवेगार झाडं आहेत ते. दुसरं बाहेरचं काही आम्ही टाकत नाही, सेंद्रिय असल्यामुळं आणि आरोग्याला चांगला भाजीपाला मिळतो घरचा. इतर महिलांनी पण हा छंद जोपासायला पाहिजे आणि त्यांनी पण घरचा विषमुक्त भाजीपाला खायला पाहिजे. हां, ज्या कोणी लेडीज येतात त्यांना मी गायडन्स करते. आता 2-4 लेडीज येऊन गेल्या, त्यांनी विचारलं, मी त्यांना सांगितलं कसं करायचं, खत कसं तयार करायचं. त्याच्यामुळं मग त्या म्हटल्या आम्ही पण असा भाजीपाला तयार करू घरी.
आमची परसबाग तुम्ही बघत आहात.
परसबागेबद्दल सांगायचं म्हटलं तर माझी आई कृषी खात्यात सर्व्हिसला होती आणि 10 वर्षापूर्वी रिटायर झाल्यानंतर तिने हा परसबागेचा छंद जोपासला. तिला कृषीविषयी भरपूर ज्ञान असल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी तिने घरीच अन्नधान्य तयार करायचं ठरवलं आणि त्यानुसार तिने ही परसबाग फुलवलेली आहे. आता या परसबागेत जर तुम्ही बघितलं तर इथे आंबा दिसेल. एवढंसं छोटंसं वृक्ष आहे, पण त्याला जवळपास 8 कैऱ्या लागलेल्या आहेत. असेच 2-3 आंब्याची झाडं आजूबाजूला तुम्हाला दिसतील, त्यांना बहार आलेला आहे आणि आंबेसुद्धा लागलेले आहेत. त्याचप्रमाणे इकडे जर बघितलं तर इकडं रताळ्याचा वेल आहे, याच्या शेजारी अंजीर आहे. जवळच इथं काही वांग्याची रोपं लावलेली आहेत, त्याला वांगी सुद्धा आलेली आहेत. इथे काही तुम्हाला पिवळी वांगे दिसतील, त्याच्या पाठीमागं पांढरी वांगे दिसतील. हे हादग्याचं झाड आहे, याला आपली पांढरी हादग्याची फुलं येतात. पाठीमागं केळी आहे, त्याच्याच पाठीमागं जर बघितलं तर काही चिक्कूचे रोपं तुम्हाला दिसतील. असं अनेक विविध प्रयोग आमच्या मातोश्रींचे चालू असतात. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर घरचा सगळा ओला कचरा हा घरीच जिरवला जातो. त्याबरोबर काही शेणखत असं मिक्स करून एक खत तयार करून या सर्व रोपांना दिलं जातं. तर माझी अशी सर्व नागरिकांना विनंती आहे का सर्वांनी आपल्या टेरेसचा योग्य तो वापर करून अशी परसबाग फुलवावी व विषमुक्त भाजीपाला तयार करून आपले व आपल्या कुटुंबाचे आरोग्याचे रक्षण करावे.
या परसबागेत 3 फूट उंचीच्या आंब्याच्या झाडाला मोठे आंबे आलेत, तर पिवळे वांगे, सफेद वांगे अशी वेगवेगळ्या प्रकारची भाजीपाला आणि फळझाडं देखील आहेत. आपल्या घरातील ओल्या आणि सुक्या कचऱ्यापासून गांडूळ खत तयार करून ते या परसबागेसाठी वापरतायत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.